नमस्कार, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, तुम्हाला दाखवत आहे. बघा बघा, माळच माळ बघू शकता या ठिकाणी. डोंगर डोंगर डोंगर. बघा, आकाशात ढगाचा सुळसुळाट आहे. बघू शकता, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. बघू शकता, असं सुंदर वातावरणाने बघा हे नटलेले आहे डोंगर. बघू शकता या ठिकाणी, बघू शकता. बघा, चाललेली आहे ऑटो. बघू शकता या ठिकाणी. बघा, डोंगर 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 बघू शकता. अतिशय सुंदर. बघा, महाभयंकर डोंगरात आहे. बघा, अरण्या डोंगरामध्ये आलेली आहे. बघा, इथं सिंह वाघ कधी बी येऊ शकतात, कधी बी खाऊ शकतात, काही सांगता येत नाही. नुसतं इथं वळण डेंजर आहे. आधी या ठिकाणी सिंहाचा वाघाचा सुळसुळाट आहे. बघा, कधी आलं तर बघा सावधगिरीने या. या जंगलामध्ये सिंह कधी झडप घेते आणि वाघ कधी झडप घेते काय सांगता येत नाही. लय डेंजर आहे बाबा इथं. ह्या जंगलामध्ये नुसतं वाघाचा सुळसुळाट आहे. नुसता इथं वाघ, हत्ती, कोल्हे, लय डेंजर आहे इथं. बघू शकता या ठिकाणी. बघा बाबा बाबा बाबा, हे बघा, गाडी बघा किती डेंजर बघा चालली. अरे रे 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 हो. बघा, नवीन नवीन घडामोडी बघण्यासाठी ये लाईक करा जा मिलिंद घाटे कॉमेडीला, सबस्क्राईब करा. हा छोरा हो बिटू.